जगाच्या इतिहासात एक असं नाव ज्याचं नाव घेतलं की एक अख्खी पिढी घाबरते, Adolf Hitler. एक असा हुकुमशाह ज्याने क्रौर्याची एक नवी भाषा लिहिली. लाखो निष्पाप जीव त्याच्या एका आदेशावर जमीनदोस्त झाले. सत्ता मिळवण्यासाठी जो रक्ताचा समुद्र पार करू शकतो तोच hitler. आणि त्या हिटलरने एका भारतीय महाराजाला भेट म्हणून दिलेली जगातील सगळ्यात दुर्मिळ आणि सगळ्यात पॉवरफुल Maybach car. हो, ऐकायला विचित्र वाटतंय ना, पण ही गोष्ट खरी आहे. का दिली त्यांनी ही कार? काय होतं या भेटीमागचं कारण? जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अभिषेक मोरे आणि तुम्ही बघत आहात. भारतातील राजे महाराजांना अलिशान गाड्यांचं, विशेषतः परदेशातून इम्पोर्ट केलेल्या कारचं प्रचंड आकर्षण होतं. त्यात रोल्स रॉयल्स या कार्सने सर्वाधिक लोकप्रियता मिळवली होती. पटियालाचे महाराजा भूपेंद्र सिंग यांच्याकडे सत्तावीस रोल्स रॉयल्स गाड्यांचा संपूर्ण ताफाच होता. पण त्यांच्याकडे एक विशेष कार होती, Maybach. आणि ही कार त्यांना मिळाली होती थेट Adolf Hitler यांच्याकडून भेट म्हणून. Patiala संस्थान सतराशे त्रेसष्टमध्ये बाबा आला सिंग यांनी स्थापन केलं होतं. मुघल साम्राज्याच्या पतनानंतर हे संस्थान ब्रिटिशांच्या खूप जवळ गेलं, विशेषतः अठराशे सत्तावन्नच्या उठावात दिलेल्या समर्थनामुळे. याच विश्वासाच्या जोरावर महाराजा भूपेंदर सिंग यांना अनेक आंतरराष्ट्रीय राजघराण्यांशी संपर्क ठेवता आला. पंजाबची सुपीक जमीन, प्रचंड संपत्ती आणि राजकीय वजनामुळे Patiala राज्य हे भारतातील सर्वात श्रीमंत आणि प्रभावशाली संस्थानांपैकी एक होतं. महाराजा भूपेंदर सिंग यांचं व्यक्तिमत्व दणकट आणि लक्झरी जगण्याच्या शौकासाठी प्रसिद्ध होतं. कार, वाईन, दागदागिने हे तर त्यांच्या जीवनाचे भाग बनलेलं होतं. त्यांनी पॅरिसमधून प्रसिद्ध कार्टियरकडून खास Patiala नेकलेस बनवून घेतला होता. एवढंच नाही तर ते बी सी सी आयचे संस्थापक सदस्य देखील होते. त्यांनीच रणजी करंडकाची सुरुवात केली होती. राजकीयदृष्ट्या ते चेंबर ऑफ प्रिन्सेस यांचे प्रभावी सदस्य होते आणि इंग्लंड, स्पेन, स्वीडन सारख्या युरोपीय राष्ट्रांच्या राजांशी त्यांचे घनिष्ठ संबंध होते. आता येतो सगळ्यात इंटरेस्टिंग पार्ट, hitler आणि Maybach कारचा. एकोणीसशे पस्तीस साली महाराजा भूपेंद्र सिंग जर्मनीच्या दौऱ्यावर गेले होते. त्यांनी हिटलरला भेटण्याची विनंती केली. सुरुवातीला hitler फारसा उत्साही नव्हता. फक्त दहा ते पंधरा मिनिटांची भेट ठरली होती. पण एकदा दोघांनी बोलायला सुरुवात केली की ती भेट तीस मिनिटांवर गेली, मग अख्खा तास आणि त्यानंतर तीन दिवस हिटलरने त्यांना पुन्हा पुन्हा आमंत्रित केलं. शेवटच्या दिवशी हिटलरने त्यांना German बनावटीचे लिगन्झो, वॉल्थर आणि लुगर पिस्तुलांसह germany शस्त्रे दिली आणि एक आलिशान Maybach car भेट दिली. हा एक दुर्मिळ सन्मान होता, कारण हिटलरने फक्त इजिप्तचा राजा आणि नेपाळचा Rana यांनाच ही कार भेट दिली होती. असे मानले जाते की germany आणि ब्रिटिश साम्राज्य यांच्यातील संघर्षाच्या पार्श्वभूमीवर महाराजा तटस्थ भूमिका घेतील हे सुनिश्चित करण्यासाठी हिटलरने ही भेट दिली होती. या कारची खासियत म्हणजे या कार जगात फक्त सहा बनलेल्या होत्या. बारा झेपिलियन इंजिन असलेल्या या कार, त्यामुळे त्यांचं बोनट खूपच मोठं होतं.
ज्यात ड्रायव्हरसाठी आणि पुढील बाजूस एक प्रवाशासाठी तर मागील बाजूस आणखीन तीन प्रवासी बसू शकतील अशी व्यवस्था होती. आतील बसायची व्यवस्था प्रचंड आरामदायक होती. दुसऱ्या महायुद्धादरम्यान ही कार राजवाड्यात लपून ठेवण्यात आली होती. एकोणावीसशे सत्तेचाळीस नंतर महाराजा यादवेंद्र सिंग गादीवर आले. त्या काळात ही Maybach car पंजाबमध्ये प्रथमच नोंदवली गेली होती. नंबर होता सात. पुढे काळ बदलला आणि Patiala राजघराणे यांनी ही कार विकली. शेवटी ती कार अमेरिकेतील एका खाजगी संग्रहालयाकडे गेली. आज त्या कारची किंमत पन्नास कोटी रुपये आहे. सगळ्यात खास गोष्ट म्हणजे महाराजा भूपेंद्र सिंग हे स्वतः एक खाजगी विमान ठेवणारे पहिले भारतीय होते आणि यासाठी त्यांनी पटियालामध्ये खास स्वतःसाठी बनवलेली धावपट्टी देखील होती. ही अविश्वसनीय कथा ऑटोमोबाईल्स ऑफ महाराजा या शारदा द्विवेदी यांच्या पुस्तकातून आपल्यापर्यंत आली आहे. तर हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि असेच किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या डेटा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.